हे आहे यंत्र आणि हे आहे sim Card. या दोन्हीमध्ये कॉमन गोष्ट आहे ती म्हणजे तांबे. आपल्याला अलीकडेच हे समजते की जेव्हा आपण सिम कार्डवर इलेक्ट्रिक इम्पल्सेस चॅनलाइज करतो तेव्हा आपण साऊंड आणि व्हिज्युअलच्या स्वरूपात लाखो डेटा स्टोअर करू शकतो. प्राचीन ऋषींना हे हजारो वर्षापूर्वी समजलं होतं. यंत्र बनवण्यासाठी तांब्याचा वापर केला जातो. या यंत्रावर वेगवेगळे चिन्ह म्हणजे सिम्बॉल असतात. ते विश्वातील वेगवेगळे आवाज दर्शवतात. या यंत्रावर हात ठेवून मंत्रोच्चारचा जाप करतात तेव्हा तयार होणारा बायोकरंट तांब्याच्या धातूमध्ये साठवला जातो. आणि आपल्याला माहीतच आहे की तांब्यामध्ये स्मृती आणि ऊर्जा म्हणजेच मेमरी आणि एनर्जी साठवण्याची शक्ती असते. मंत्राच्या जपाने हे यंत्र चुंबक बनते. जेव्हा भरपूर मंत्र वेळेनुसार जपले जातात तेव्हा एक युनिव्हर्सल मॅग्नेट बनले जाते आणि हेच आहे ते श्रीयंत्र. तांबे धातू खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते आणि हेच कारण आहे की आपण तांब्याची अंगठी घालतो. असे मानले जाते की तांब्याची अंगठी चकाकत असेल तर आपण निरोगी आहोत. हे आपल्याला आत्ता समजले आहे, पण प्राचीन ऋषींना हे आधी समजलं होतं की तांबे हे आपल्या आध्यात्मिक वाढीवर कसा प्रभाव पाडते आणि एक कवच बनवते, त्याचबरोबर पॉझिटिव्ह एनर्जीला अट्रॅक्ट करते. अशीच महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा.